आरती श्री दत्तात्रेयं आरतीगुरुदत्ता अवधूता अवधूता नरहरिभाग्यविधाता मूड भगवंता भगवन्ता भगवन्ता ठेवुनी माथा विसर्णि पाया अनुसूता अनुसूता ज्ञान आता लीन तुझा ठाई गुरुनाथा गुरुनाथा तुची अमा उद्धरता मज मोणी स्वामी नचत ता स्वामी भक्त भक्तवस्ला ता नित्य तुझी सेवा स्वामी मज होता स्वामी मज होता अनुभवती तव ममता नरहरी गुरुदत्ता अहो श्रीमंता अहो श्रीमंता आरती घेई आता आरती गुरुदत्ता अवधूता अवधूता नरहरिभाग्यविधाता आरती श्रीस्वामीं चि पञ्चप्राण हे आतुर झाले आरती स्वामी कर्ण्यारती सगुणरूपाने ऊनि स्वामी स्वीकारा आरती हरिहरसङ्गे ब्रह्मदेव हि खेळे तव भाळी स्वामी खेळे तव भाळी पुनःवसते प्रसन्नतेने मुखचंद्राचा वरी लाजव्यती रविते जाला तव नयनांचा ज्योती स्वामी नयनांच्या ज्योती सगुणरुने मुुनी स्वामी स्वीकारा आरती पुण्य नाम असावे सदैवया ओटी स्वामी सदैवया ओटी संगे संपदन वावे तुझे त जग जेठी अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती आहे स्वामी तव शक्ती रूपाने स्वामी स्वीकारा आरती धर्माचरणे पावन वावे सदा असो संमती स्वामी सदा असो संमती सत्कर्माचा यज्ञ घडावा झिजुनियस्ी सत्मार्गाने सदैव न्यावे घेऊन हाती स्वामी घेऊन हाती सगुण सगुणरूपाने येऊन्ही स्वामी स्वीकारा आरती अहंपणाचा लोप कृतार्थ जीवन करा स्वामी कृतार्थ जीवन करा पावन करूंगी ग्यावे घ्यावे मजला ते जो मय भास्कर अल्पची भिक्षा घालून स्वामी न्यावे मज संगती स्वामी न्यावे मज संगती सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती पंच प्राण हे आतुर झाले करण्यात आरती स्वामी करण्यात तव आरती सगुण रूपाने सगुणरूपाने स्वामी स्वीकारा आरती श्री स्वामी समर्थ व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ